मी तेव्हा इयत्ता दुसऱ्या वर्गात होतो. आमच्या शाळेत नियमित परिपाठ होत असे. त्याच परिपाठाचा एक भाग म्हणून पेपर वाचून बातम्या सांगितल्या जात असत. त्या दिवशी सरांनी सांगितलं की तुमच्या आवडत्या लक्ष्या मामाचं निधन झालं. ही गोष्ट ऐकताच आपसुकच माझ्या डोळ्यात पाणी आलं. त्या दिवशी ही गोष्ट ऐकून आपल्यातील जवळचा एखादा व्यक्ती आपल्याला सोडून गेला असं वाटत होतं. 16 December 2004 या दिवशी Laxmikant Berde अर्थात लक्ष्या मामाचा मूत्रपिंडाच्या आजाराने निधन झालं. लहान मुलांपासून ते वडीलधाऱ्या व्यक्तींना मामांनी आपल्या अभिनयाच्या शैलीनं आपलंसं करून घेतलं होतं. लेले विरुद्ध लेले या नाटकादरम्यान लक्ष्या मामाच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या. त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या काळात ते कोणत्याही सिनेमात दिसले नाही. तसेच ते जास्त कुणाला भेटतही नसत. पुण्याच्या लोणावळ्यातील बंगल्यावर ते आपलं आजारपण काढत होते. त्याच बंगल्यावर त्यांच्यावर उपचार सुरू होते. 1.5 ते 2 वर्षापासून ते आजाराशी झुंज देत होते. शेवटी शरीरानेही त्यांची साथ सोडली. ते खूप अशक्त दिसत होते. आपल्या अभिनयानं मन जिंकणारा आणि विनोदानं खळखळून हसवणारा अभिनेता आपल्या सरत्या काळात सर्वांशी तुटक वावरू लागला होता. 15 डिसेंबरची संध्याकाळ होती. डॉक्टरांनी लक्ष्या मामाच्या घरच्यांना सांगितलं की तुम्ही नातेवाईकांना बोलून घ्या, तो आपल्या जास्त दिवस राहणार नाही. सर्व नातेवाईक मामांच्या बेडजवळ बसले होते. त्यातील कोणी कोपऱ्यात बसला होता तर त्यातील कोणी एकमेकांना खोटा दिलासा देत होता. लक्ष्या मामांनी शेवटी सर्वांना झोपाय सांगितलं. 16 डिसेंबरच्या मध्यरात्री आपल्या चित्रपटाचे काही सीन पाहत असताना Laxmikant Berde यांनी शेवटचा श्वास घेतला. लक्ष्याच्या अशा अचानक जाण्याने पूर्ण चित्रपट इंडस्ट्री दुःखात होती. लोकांना कायम हसत खेळत दिसलो आणि शेवटच्या दिवसातही तशीच इमेज राहावी म्हणून लक्ष्या मामांनी आपल्या आजारपणाची बातमी कुणालाही सांगितली नाही. लेक चालली सासरला या चित्रपटातून लक्ष्या मामाने मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं, तर झपाटलेला हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. थरथराट, धुमधडाका, खतरनाक, झपाटलेला, अशी ही बनवाबनवी असे अनेक सिनेमे करून त्यांनी मराठी प्रेक्षकांच्या काळजात घर केलंय. आजही त्यांच्या अभिनयानं ते लोकांच्या मनात जिवंत आहेत.